राज्यातील शाळेमध्ये हिंदी भाषेची सक्ती करू नये, अभिनेता Sayaji Shinde यांनी ही भूमिका मांडली आहे. गावागावात हिंदी सक्तीचा विरोध हा व्हायलाच हवा असं Sayaji Shinde यांनी म्हटलंय. मराठी कलाकारांनी सुद्धा हिंदी सक्तीला विरोध करावा असं Sayaji Shinde यांनी म्हटलंय आणि अभिनेता Sayaji Shinde यांनी हे आवाहन केलेलं आहे. Sayaji Shinde यांनी हिंदी सक्तीबाबत हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. राज्यातल्या शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करू नये असं त्यांनी म्हटलंय. अभिनेता Sayaji Shinde यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. तर गावागावात हिंदी सक्तीचा विरोध हा व्हायला पाहिजे आणि मराठी कलाकारांनी सुद्धा हिंदी सक्ती विरोध करायला हवा असं त्यांनी म्हटलंय. तर Sayaji Shinde यांच्या बरोबर या संदर्भात चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
अनेक भाषांमध्ये काम करता, अभिनेते आहात, देशभर तुम्ही फिरत असता, पण एखाद्या जन्माला आलेल्या मुलाला जर सक्ती करणं किंवा त्याच्यापासून त्याच्या पहिलीपासून त्याला सक्ती करणं हिंदी भाषेची कितपत योग्य वाटतं?
हे अतिशय असंवेदनशील आहे, अशास्त्रीय आहे. माझ्या स्वतःच्या अनुभवातून मला असं वाटतं की 5-7 वर्षात आपल्याला आपली भाषा पूर्ण समजलेली नसते. आपण वाक्यरचना शिकत असतो, लहान मुलं ते नवीन जग बघत असतात. अशा वेळेला आपल्या मातृभाषेचं, मराठी भाषेचं व्याकरण काय आहे हे समजायच्या आधीच जर दुसऱ्या भाषा आल्या तर ते अतिशय चुकीचं आहे. मी जाहीर सांगतो की जे कोणी समिती आहे आणि हा जो निर्णय घेतलेला आहे तो ताबडतोब निर्णय मागे घेतला पाहिजे. कारण आपली मातृभाषा मराठी आहे, आपल्या जिल्ह्याची भाषा मराठी आहे, आपल्या राज्याची भाषा मराठी आहे आणि ती यायच्या आधीच दुसऱ्या भाषा कशाला शिकायच्या. म्हणजे मी मुख्यमंत्र्यांचं ते ऐकलं की जर ऐच्छिक ठेवूया आणि मग 20 माणसं पोरांपेक्षा जास्त जमली तर त्यांना वेगळा शिक्षक देऊया, हे गोलमाल मुख्यमंत्र्यांनी करणं शोभत नाहीये. आम्ही पण 4 पावसाळे बघितलेले आहेत, आमचं पण काहीतरी म्हणणं आहे. त्यांचं त्यांना योग्य वाटत असलं तरी मला ते पटत नाही. अख्ख्या महाराष्ट्राला पटायला नाही पाहिजे. महाराष्ट्रातल्या गावागावानं हे जर विरोध करायला पाहिजे, बोर्ड लावले पाहिजेत की आम्ही हे शिकणार नाही. मराठी एवढी काय स्वस्त नाही की एक सक्ती आणली म्हणून लगेच बिघडणार आहे, तसं नाही, पण एक पिढी बिघडेल आणि ह्याला ताबडतोब विरोध करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
नक्कीच हे होते अभिनेते Sayaji Shinde ज्यांनी सांगितलं की ह्या हिंदी भाषा सक्तीला विरोध झाला पाहिजे आणि कडाडून विरोध झाला पाहिजे अशी भूमिका त्यांनी आता मांडलेली आहे. तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.